नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रोजगार मेळावा फक्त दिव्यांग व्यक्तीसाठी. Youth for jobs foundation चंद्रपूरतर्फे चंद्रपूर जिल्ह्यात दिव्यांग व्यक्तीसाठी विशेष महारोजगार नोकरी मेळावा, Job Fair for Person with Disabilities, PWD आयोजित केला आहे. दिनांक 10 फेब्रुवारी 2025. स्थळ दुर्गा मंदिर हॉल, तुकुम, चंद्रपूर. वेळ सकाळी 10 वाजतापासून. कार्यक्रमाचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना रोजगाराच्या उत्तम संधी उपलब्ध करून देणे, नियोक्त्यांना कुशल आणि प्रतिभावान उमेदवारासोबत जोडणे. नोंदणीसाठी दिलेल्या लिंकवर, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. क्लासलेत अधिक माहितीसाठी संपर्क मोहित सर, 9392945582, 9392945582. Mahesh sir, 9403229573, 94 90 9403229573, 9403229573. Anagha madam, 9347411916, 9347411916. आपली उपस्थिती आणि सहभाग हा कार्यक्रम यशस्वी बनवेल. लिंकद्वारे त्वरित नोंदणी करा. याची माहिती आपल्या ओळखीतील दिव्यांग व्यक्तींना नक्की कळवा. तसेच मेळाव्यामध्ये येणारे दिव्यांगांना विनंती आहे की डॉक्युमेंट सोबत आणावे. आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्र, सर्व दिव्यांग प्रमाणपत्र, pass photo, resume file copy. वय 18 ते 40 फक्त. दिव्यांग बांधव यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी, श्री भगवान महावीर विकलांग सहायता समिती मुंबई जयपूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत श्रवणयंत्र वाटप शिबिर गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी 2025. स्थळ श्री साईनाथ रुग्णालय, 200 रूम, शिर्डी. शिबिरामध्ये शिबिरार्थीच्या कानाची ऑडिओमेट्रिक तपासणी करून गरजू व्यक्तींना मोफत श्रवण यंत्र वाटप करण्यात येईल. तरी जास्तीत जास्त गरजू व्यक्तींनी या शिबिराचा लाभ घ्यावा. नाव नोंदणीकरता संपर्क श्री साईनाथ रुग्णालय, 200 room, Shirdi. Phone number 02423258555, 02423258555.
02423258555. शिबिरात येताना व्यक्तीने आपले आधार कार्ड किंवा सरकारी अन्य ओळखपत्र, रेशन कार्ड, अपंग प्रमाणपत्र व दोन पासपोर्ट साईज फोटो सोबत आणावे. टीप: शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्या शिबिरार्थ्यांनी राहण्याची व जेवणाची मोफत व्यवस्था श्री साईबाबा संस्थानमार्फत करण्यात आलेली आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेना कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि लाईट हाऊस कम्युनिटी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना फ्री कोर्स आणि नोकरीची संधी उपलब्ध. Office executive, accountant executive, graphic designing, digital marketing, electrician, mobile repairing, web development, hardware networking, AutoCAD, nursing assistant, real sales executive, SAP, FICO, beauty parlour, Python, Java developer, fashion designing. संपर्क शिल्पा मोरे, 9820856279, 9820856279. दिनांक 7, 8, 9 फेब्रुवारी 2025पर्यंत. जितेन पाटील, युवा सेना सचिव, कल्याण लोकसभा जिल्हा अधिकारी. पत्ता: शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, मानपाडा रोड, डोंबिवली पूर्व. कविता गावंड चौधरी. धन्यवाद.